नेरळ दहिवली पुलावर पाणीच पाणी, कधी पूर्ण होणार नेरळ दहिवलीचा पूल? आरोप प्रत्यारोपात दहिवली पूल. नेरळ दहिवली पुलावरून वाहतंय उल्हास नदीचं पाणी. नेरळकडून कळंब, वारे आदी ठिकाणी जाणारा रस्ता बंद झाला असून पलीकडील गावांशी नागरिकांचा संपर्क तुटला आहे. दहिवली पूल हा वाकलेल्या परिस्थितीत आहे. पुलाची अवस्था भयावह झाली असल्यामुळे कोणत्याही वेळी हा पूल पाण्याच्या दाबाने तुटून पडू शकतो. त्यामुळे तेथील स्थानिकांच्या व त्या पुलावरून ये जा करणाऱ्या नागरिकांच्या जीविताला धोका होऊ शकतो. एकीकडे तेथील स्थानिक शिवसेना नेते अंकुश दाबने यांचे म्हणणे आहे की पुलाचे काम सुरू असून काही काळात दहिवली पूल हा पूर्ववत होईल, तर दुसरीकडे काही नागरिक म्हणत आहेत की काम सुरू नाही.
बऱ्याच वर्षापासून या दहिवली पुलावरती असं मोठ्या प्रमाणात पाणी साचतं आहे आणि वरून जवळजवळ 5 ते 6 फूट पाणी जात आहे. आणि या कर्जत खालापूरचे लोकप्रिय आमदार महेंद्रदादा थोरवे यांनी विकासाची गंगा या कर्जत तालुक्यात आणली आणि या पुलाचं देखील काम नव्याने होणार आहे. कामाला सुरुवात झालेली आहे, चांगल्या प्रकारे उत्तम असं ब्रिज होणार आहे, परंतु वेळ होणार आहे. पुढच्या 1-2 वर्षामध्ये हे पूर्ण काम होईल. जवळजवळ 25 कोटीचा निधी याच्यासाठी मंजूर झालेला आहे.
दरवर्षी असंच होतं, पाणी वरून जातं आणि दोन्ही बाजूचा गावाकडचा संपर्क थांबतो. मी पलीकडे राहतोय, आता या अलीकडे थांबलेलो आहे आणि हे पण माझे बंधू आहेत, ते पण तसेच थांबलेले आहेत. प्रशासन याच्याकडे काय लक्ष देत नाहीये आणि अजून काही मला वाटत नाही काय काम चालू आहे. इतकी माणसं काय त्या लोकांना काय वर्दळ करायची हे नाही का?
आता दरवर्षी आम्हाला द्यावाच लागतो सर.
अहो दरवर्षी पण दरवर्षी याची परिस्थिती काय येते असं विचारतो मी तुम्हाला.
परिस्थिती म्हणजे काय करणार त्याच्यात?
लवकर करू शकत नाही.
मी एक सर ते 590 रुपयाचा बिगारी आहे, PWDचा बिगारी आहे प्रायव्हेट.
मग तुम्ही कशाला अडवलं त्यांना? ते बोलत होते.
मी अडवलं म्हणजे काय, लोकांना जीव द्यायला पाठवू?
नाही नाही, ते काय त्यांनी का अडवलं ते ऍक्च्युली माहिती देत होते.
अशा प्रकारे तेथील नागरिकांमध्ये पुलावरून आरोप प्रत्यारोप केले जात असून स्थानिक नागरिक हे त्रस्त झाले आहेत. नागरिकांचे यावर एकमत नाही, तर सदर ठिकाणी कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये म्हणून PWDचे एक कर्मचारी तेथील ये जा करणाऱ्या नागरिकांना पुलावरून जाण्यास अडवत आहेत व त्यांना सतर्क करत आहेत.
माझं म्हणणं एकच आहे का आता नवीन पूल मंजूर झालेला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी नवीन पूल 25 कोटीचा एक मंजूर केलेला आहे आणि दरवर्षी पाणी वाढल्यामुळं आणि पुलाची परिस्थिती बघून ते PWDनी आम्हाला नेमणूक केलेली आहे. आता काही काम नाही आमच्याकडे, फक्त माणसं सप्लायचं काम आहे. एक पलीकडे माणूस एक, मी इकडे एक माणूस आहे माझा आणि आम्ही लक्ष देतो सर.
परंतु वस्तुस्थिती सध्या भयावह असून सदर पुलावरून नदीचं पाणी ओसंडून वाहत आहे. PWD खातं याकडे कधी लक्ष देईल हे पाहणे आता महत्त्वाचे ठरेल.
मी कर्जत तालुक्यातील वारेगावचा रहिवासी असून इथे फार्म हाऊसला मी भाडे नेरळला सोडतो. इथे खूप फार्म हाऊस असल्यामुळे मी तिकडे नेरळला भाडे सोडतो. कारण परिस्थिती असं पावसाळी अशी तयार होते तर त्या ब्रिजवर, दहिवली ब्रिजवर पाणी असल्यामुळे आमचा संपर्क, बरेच गावचा संपर्क तुटतो. त्याच्यामुळे आमचे आता कर्जत तालुक्यातील आमदार महेंद्र शेठ थोरवे हे कार्यदक्ष असल्यामुळे आता सर्व कामं करण्यास सुरुवात केलेली आहे. हे ब्रिजचं काम चालू केलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Neral.